शेरंखेलचा दीप उजळला. वैभव कासार यांची संयुक्त सहाय्यक संचालक UPSC पदावर नेमणूक. अकोले तालुक्यातील शेरंखेल गावचा आज संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा दिवस. याच भूमीत घडलेले वैभव भागवत कासार यांनी UPSC परीक्षेत यश मिळवत केंद्रीय गृह मंत्रालयाच्या पोलीस समन्वयक निदेशालयात संयुक्त सहाय्यक संचालक, जॉईंट असिस्टंट डायरेक्टर पदावर आपल्या यशाची मोहर उमटवली. सध्या त्यांची मुंबई विभागातील वायरलेस मुख्यालयात नियुक्ती झाली आहे. याआधी त्यांनी संरक्षण क्षेत्रात सहाय्यक तांत्रिक अधिकारी पदावर आपल्या कार्यकौशल्याने सेवा बजावली. शून्यातून शिखराकडे स्वप्न, संघर्ष आणि सत्य. आई वडिलांचं स्वप्न, कुटुंबाचं बळ आणि स्वखर्ची शिक्षणाची मेहनत. शेतकरी आई वडील भागवत शिवराम कासार व अंजना कासार यांचे कष्ट, बहिणीचा आधार, पत्नी प्रगती यांची साथ, मुलगी गाथाची प्रेरणा, आजी इंदुबाई यांचा आशीर्वाद, हे सारे वैभव यांच्या यशाचे खरे शिल्पकार आहेत. प्रत्येक नात्याने घडवले एक व्यक्तिमत्व. आत्या व काका अलका शांताराम वाळुंज, शकुंतला बाळासाहेब बंगाळ, चुलते सुभाष व दत्तात्रय कासार, मेवणे व स्नेही नितीन बाळासाहेब बंगाळ यांचेही वैभव यांच्या यशात मोठे योगदान राहिले आहे. तसेच अभिजित खतोडे, संदीप बंगाळ, बहीण व मेवणे सुरेखा नितीन बंगाळ, रोहिणी शिवाजी काळे, सोनाली ललित मालुंजकर, आते मामी नातलग शिलाताई साबळे, सुजाता वैद्य, कै सविता गायकर, गंबा ठकूबाई नाना गजे, शांता माधव गजे, सासरे श्री मच्छिंद्रनाथ खतोडे. प्रत्येकाच्या आशीर्वादाने आजचा वैभव घडला आहे. शिक्षकांनी केवळ अभ्यास दिला नाही, तर जीवनदृष्टी आणि मूल्यांचं बियाणंही पेरलं. हा विचारांचा वारसा वैभव यांच्या व्यक्तिमत्वाचा गाभा ठरला. आज शेरंखेल गावासाठी हा क्षण केवळ आनंदाचा नाही, तर अभिमानाने ऊर भरून येणारा आहे. अनेक मान्यवर, ग्रामस्थ, आप्तस्वकीय यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सामाजिक व राजकीय क्षेत्रातून गौरव. खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, जिल्हा बँक संचालक अमित भांगरे, माजी उपसभापती मारुती मेंगाळ, माजी प्राचार्य TN Kanwade, Vikasrao Bengal, Kailas Fargade, Khilari sir व Khilari madam, Kanwade madam, Shantabai Gaje madam, Nilesh Shinde यांच्याकडून शुभेच्छा आणि गौरव. या यशानंतर वैभव कासार यांची प्रतिक्रिया. माझं नाव पुढे आलं, पण माझ्या मागे उभं होतं माझं कुटुंब, नातेवाईक, गुरुजन, गाव व समाज. मी फक्त त्यांचं स्वप्न पूर्ण केलं आहे. Akole 9 news परिवाराकडून हार्दिक अभिनंदन. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शेरंखेलचा दीप आता अखंड तेज देणार आहे.